नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहर व जिल्ह्याच्या राजकारणात आज मोठी घडामोड घडली असून विविध पक्षातील दिग्गज नेते, माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे, माजी महापौर यतीन वाघ तसेच काँग्रेसचे माजी नगरसेवक शाहू महाराज खैरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. याच पक्षप्रवेश सोहळ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी सभागृह नेता दिनकर धर्माजी पाटील, माजी नगराध्यक्ष लताताई दिनकर पाटील, त्यांचे चिरंजीव अमोल दिनकर पाटील तसेच माजी नगरसेवक रवींद्र गोविंद धिवरे व भारती रवींद्र धिवरे यांनीही भाजपची वाट धरली. यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते व नागरिकांनीही भाजपमध्ये प्रवेश केल्याने पक्षाची ताकद लक्षणीयरित्या वाढली आहे. दरम्यान या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अधिकृत पत्र जाहीर केले असून पक्षस्थितीचे उल्लंघन केल्याच्या कारणावरून दिनकर धर्माजी पाटील यांना मनसे पक्षातून निलंबित करण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून यापुढे मनसेचा व संबंधितांचा कोणताही संबंध नसल्याची नोंद संबंधितांनी घ्यावी असेही पत्रात नमूद करण्यात आले आहे. हा भव्य पक्षप्रवेश कार्यक्रम आज नाशिक येथील भाजप कार्यालयात पार पडला असून यावेळी राज्याचे वरिष्ठ नेते व मंत्री गिरीश महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या घडामोडींमुळे नाशिकमधील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता असून शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि मनसेसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर भाजपकडून शहर व जिल्ह्यात संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत होत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. ब्युरो रिपोर्ट स्वप्नील बोडकेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
खूप मनापासून आनंद होतोय. गेली अनेक वर्ष ज्या परिसराचं मी नेतृत्व करतो तिथं तो जो परिसर आहे तो परिसर सर्व जाती धर्माच्या लोकांचा परिसर आहे आणि त्याच्यामुळे आमच्या गंगेपासून पुरोहितांपासून तर जुन्या नाशकातल्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत हा जो सर्व बहुजन समाज आणि इतरही सर्व तर त्यांचं नेतृत्व करत असताना सर्व थरातल्या लोकांना न्याय मिळावा, त्यांची कामं व्हावीत, ह्या हेतूने आज प्रवाहाबरोबर राहणं गरजेचं आहे, त्यांची कामं होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज हा निर्णय घेऊन आणि मी प्रवेश केला.
केला आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
केंद्रात आणि राज्यात असलेलं सरकार लक्षात घेता शहर विकासाच्या दृष्टीने काही पावलं उचलणं गरजेचं होतं. निश्चितच आपण बघ आपल्याला माहिती असेल की शहरामध्ये नजीकच्या काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्याचं नियोजन सध्या सुरू आहे. त्या नियोजनाच्या दृष्टीने जी काही कामं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दरम्यान होतील ती कामं नाशिक शहराकरता कशी कायमस्वरूपी राहतील या दृष्टीने, त्याचप्रमाणे शहर विकासाच्या दृष्टीने जे कामं करणे अत्यावश्यक आहे त्या संदर्भात शहर विकास करण्याकरिता व त्यामध्ये सहभाग होण्याकरता आजचा हा प्रवेश आम्ही केलेला आहे.
आज स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. अनेक वर्ष पार्लमेंटमध्ये खासदार म्हणून त्यांनी आपलं नेतृत्व केलं, अनेक वर्ष मंत्री राहिले, परराष्ट्र मंत्री राहिले, पंतप्रधान राहिले आणि त्यावेळेला लावलेलं छोटंसं रोपटं आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आज भारतीय जनता पक्ष देशातला सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात जास्त खासदार, सर्वात जास्त आमदार, सर्वात जास्त नगराध्यक्ष, नगरसेवक असलेला आणि सर्वात जास्त सदस्य असलेला हा पक्ष. अण्णा अण्णा आता शेवटचा प्रवेश, याच्या पुढे इकडे तिकडे जायचं आहे. चिरंजीव, आमच्या वहिनी साहेब, सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर शाहू महाराज खैरे त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. माजी महापौर नितीन भाऊ या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र माजी आमदार नितीनजी भोसले, आम्ही विधानसभेचे सोबत होतो कुठल्या वर्षी, तर हांडेजी, त्यांचे चिरंजीव, आमच्या सुनबाई यांनी सुद्धा या ठिकाणी, माजी महापौर आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. अनेक मान्यवर त्यांच्यासोबत मोठे पदाधिकारी, मग मनसेचे आहेत, काँग्रेसचे आहेत, उबाठाचे आहेत, सर्वांनी भारतीय वैशालीताई भोसले पण या ठिकाणी आहेत. कुटुंबीय म्हटलं सगळं आलं, सर्व कुटुंबांना पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. भारतीय जनता पक्षासारख्या एका मोठ्या पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे, मुख्य प्रवाहामध्ये प्रवेश केलेला आहे. आपण बघता राज्यभर किती मोठ्या संख्येमध्ये प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ते करतायत. जुने कार्यकर्ते, काँग्रेसचे अनेक वर्षांपासूनचे कार्यकर्ते, सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत. दोन दोन तीन तीन परिवार त्यांचे काँग्रेसमध्ये राहिले, ते सुद्धा या पक्षामध्ये प्रवेश करतायत. आणि याचं कारण हेच आहे की त्यांचा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे, आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे. देशामध्ये माननीय मोदीजी आहेत, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी आहेत, त्यांच्या कामावर, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक जण आज या पक्षामध्ये प्रवेश करतायत. मला पत्रकारांनी बाहेरच विचारलं, तुम्ही नाशिकमध्ये म्हटलं कोणी राहिलं असेल तर तुम्ही सांगा, आम्हाला तर कोणी दिसत नाहीये. जे प्रमुख सगळे पदाधिकारी होते, ते वर्षानुवर्ष नगरपालिकेमध्ये निवडून येत होते, महापालिकेमध्ये निवडून येत होते, या ठिकाणी आमदारकीला सुद्धा होते, आमदारही होते, असे सर्वजण आज या पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. आणि याचं मुख्य कारण मी आपल्याला पुन्हा सांगेल की ज्या गतीने देश पुढे चाललेला आहे, ज्या गतीने आपला विकास चाललेला आहे देशाचा, मोदींचं नेतृत्व अतिशय कणखर नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा विश्वास पक्षावर आहे. राज्य